किती होते हे बघ. भारी ना. हे बघ किती गावले, मस्त गावले ना.
हो.
त्याला तर आजच्या दिवसात आमचा जमला मस्त. बरे
दिसता काय बघा.
दिसता. चल मित्रांनो, आताच्या ह्याच्यात हे बघ एवढे गावले, कचरो काढून एवढे येईल उडतात बघ. मित्रांनो बिना जाळ्याशिवाय पण पकडूक गावतात. हे बघा दाखवते पायाला याक निस्त्याक होईत असे हातीन धरून धरून. नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही चाललो कोलंबी पकडूक, छोटी कोलंबी आक्याच्या साह्यानं रापायची. तर आता जाऊया, सृष्टी येता माझ्यासोबत. आता कपडे वगैरे चेंज करतोय आणि मग जा. मित्रांनो आता आम्ही नदी रिलो आणि आता बघतो रापान, पाणी मस्तपैकी सुकला, सृष्टी पण असा. तर रापान बघूया काय आपल्या कोलंबी, कारण आपण छोटी कोलंबी पकडतलो, भेटतात काय बघूया. खूप दिवसांनी इलय रापाक. तर चला आता बघूया. सृष्टी वरती थांबात, मी जाऊन रापतलय. बघा पाणी मस्त आहे की सुकलंय बघा. आणि आम्ही आता इलो जुव्याच्या खाडीत, समोर पानखोल जुवो बघा तिकडे, आणि ही जेटी. आणि इथे आम्ही आता रापान बघतलो आधी, नाहीतर मग पुढे जाऊन रापायचा. तर आधी बघतोय, चला चप्पल वगैरे काढून ठेवतो, बघूया ना. चल तर मित्रांनो हे आक्या घेतलंय मी, आक्या असा पकडायचा आणि रापायची. तर आता मी जाऊन बघतोय, तू इथेच हा, मी जाऊन बघून येतोय त्या साईडला, काय असला तर मग सांगतो.
हा हा.
जरा करपत बिपत आणि बऱ्याच दिवसांनी येतोय त्यामुळे.
मित्रांनो पहिल्या ट्रिपी घे बघा चिंगळे असत दिसले.
दिसत दिसत
हे बघ इकडे आपण निवडून घेऊया आधी. हा
बारीक चिवट.
बारीक टेस्टी लागतात पण बारीक असले तरी.
सार मस्त होता याचा.
तर हे आधी निवडून घ्यावे बघ जिवंत, मग परत धुवूक आहे.
हो ना, माहिती दिसत नाही वाटतं ह्याच्यात.
दिसत ना, निवडून घ्यायचं
निवडते.
आधी, बंद कर मग दाखवूया निवडून. हे बघा उडतात, हे बघ बारीक चिंगूळ एकदम लागतात पण एकदम टेस्टी आहे बघ.
सुकवल्यावर मस्त लागतं सुके.
त्या बाजूक जाऊया. थांब होडी ओंकारची ती काय बघते. सृष्टीक पाण्यातून उतरून नेण्यापेक्षा आपल्या मित्राची होडी आहे ओमकारची, ती होडी घेतलाय सृष्टी त्याच्यात बसवतलंय आणि तिच्या पलीकडे नेतोय, कारण नाही तर नदीत पाणी पण खोल आहे, त्यामुळे का भिजाक होतात. आता बघा तिथे सृष्टी बसला होडीवर त्या दुसऱ्या, आणि ते ओमकारची होडी आहे बघा जेटीच्या बाजूला. हे बघा होडीत बसून ते का घेऊन जातोय. तर ह्या ओमकार गोलतकरची होडी छोटीवाली, मोठीवाली तिकडे ठेवल्या ना, त्याच्यातून तो fishing ला वगैरे फिरवता. कोणाक जर fishing वगैरे करूची असत किंवा फिरायचं असत तर खाली नंबर देत आहे, ते नक्की कॉन्टॅक्ट करा, तर तुमका नक्की फिरवे तिकडे. किंवा काही लोक fishing ला वगैरे येतात तर त्यांच्यासाठी पण नक्की तो हे करेल. आता आपण आधी कोलंबी पकडूचा बघूया. सृष्टी घेतोय होडीत, त्या बघा थंय बसला. चला आधी.
म्हणा आता.
तर मित्रांनो सृष्टीक आता होडीत बसवलंय आणि मी आता राबतोय. कसं राबतात तो दाखवतोय बघा. असं पकडायचा आणि असं फिरवायचा आतमध्ये. पायात उडता बघ,
हम्म.
दाखव. हे बघ दिसली,
दिसता व्हायचं.
हे बघ म्हणजे इली आहे बघ. आता ही निवडू होई कचरो काढूया.
हा.
झालं तू.
वता.
हे बघा मस्त इली आहेत, कुर्ली इली बारकी, तिका टाकून देऊया बाहेर.
दिसत बारीक बारीक.
हे बघ, हे बघ मस्त आहेत ना,
हम्म.
बरे इली. हा
दिसता काय बघा.
दिसता, चल दिसतात तुझं. हे बघ, हे बघ ते ना.
हम्म.
आता हे निवडून घेशील ना.
निवडते मी. हम्म.
हे बघा मस्तपैकी चिंगळे गावतं निवडून घेतो. चला आधी मग परत दाखवूया.
हम्म.
हा कट कर. मस्त गावली ना.
हम्म. बघूया घेऊन या.
कसले गावले बघ मस्त. निवडशील ना?
होय होय.
हे बघ हे बघ ते हत बघ. हं? बघ असे निवड.
हम्म.
हा तर मित्रांनो आताच्या ट्रिपिक पण तसे चांगले गावले बघा. आता हे सृष्टी निवडून घेत, कारण त्याच्यात घाण पण भरपूर येतात. अशी हे बारीक बारीक कोके असतात ना, हे बघ हे बघ हे भरपूर येतात. असे कोके भरपूर येतात, त्यामुळे जड येतात. हे बघा मस्त पैकी गावले. हे बघा मी परत जात लय राबतय, तो पण सृष्टी निवडून घेत.
हम्म.
निवडशील ना?
हा.
ओके चला. तर मी जरा पुढे जाऊन रापान बघतोय थंय तो पक्षी आहे थंय. थंय पण चिंगूळ आहे बघा. इथे पक्षी आहेत म्हणजे शंभर टक्के चिंगूळ असतात थंय. पण दमाक भरपूर होता, कमर दुखता. आता बघतोय बाय जाऊन. आता इलाव म्हणजे थोडे तरी नेऊ काय. चला तर बघूया आता. ते गावले
बघूया. हम्म.
निवडशील?
होय होय निवडूक होय तर.
निवड राखताना
अरे. हम्म, चल.
कडे दाखव राखताना.
एकदम बारीक आहेत ना?
कचरो लय येता,
काय मोठे होते.
कचरो आहे. चिंगूळ इल्ले पण कचरो येत. चल उडता बघ, ही बघ दिसली?
हम्म. हम्म. उन्हात दिसणार नाही हो.
हा
उन्हात काय तसा दिसत नाही याचा.
दिसणार नाही कसं ही बघ उडता मेले किती
हम्म, बस बस.
मस्त इले एक नंबर.
हम्म.
काय घ्या ना ती काढ तू. हे बघ ओके
आता विचारत.
बरं ना, काढशील ना का?
हम्म. हा. मग एकदम नेऊ का?
हे बघ
हम्म, बरे बरे.
तर मित्रांनो हे बघा आता याच्या एका पण आपल्या मस्त येईल, चांगली साईज आहे बघा. तर मी राबतोय एका तो पण काढून घेऊ. माका वाचून लागली या सगळं बघतोय काढ.
हम्म.
तर मित्रांनो या जाग्यात आपल्या अशी मानण्यासारखी चिंगूळ नाही गावली. परत थंय जाऊन बघतोय कारण तितकीशी चिंगूळ नाही हा. तर हय होडी लावूया आणि हय बघूया. होडी गावली म्हणा नाही तर सृष्टी भिजातात लागणार असता. तर होडी गावली म्हणून बिचारा बसला मस्त की, आणि मी आपलं असं होय होडी काढतोय, ढकलतोय ढकलतोय.
ढकलत.
तर बघतोय ह्या जाग्यात बिचारा हय करपा होत, त्यामुळे जपान ह्या करू खाया, पण ट्राय करूया. चला
पायाक लागते तर.
गावले तितके समाधान आहे बाबा, साईज चांगली आहे. हे बघ कचरो काढल्यावर मग एकदम दाखवूया आपल्या किती गावले ते, बरोबर येतं ते बघा. सरळ धर मोबाईल, असं कसं धरू नको, भूक लागली आहे काय. ते चिंगळे दिसले हे बघ, ते मोठे मोठे आहेत, ते निवड.
हम्म.
चल आधी निवड, मग एकदम दाखवूया आता किती गावले ते.
हम्म, चला.
हा चल
राबतत परत.
आता वरती इली उडतात बघ.
हम्म.
हे बघ लेत माझी घाण इली हा, काढूया मग ना.
हम्म, टाकाय.
चिंगळे पण इले ते बघ. आता ही साईज बरी आहे बघ, मग दाखवूया एकदम.
हा, मोठी.
तर थोडीशी घाण येता पण चिंगळे पण इले आहेत हे बघा. मग दाखवतो, साफ करून घेतो.
हम्म.
हा चल
हम्म.
मित्रांनो आताच्या ह्याच्यात हे बघ एवढे गावले, कचरो काढून एवढे येईल उडतात बघ कसे. ह्याच्यात टाकूया, ह्याच्यात निवडताला परत
टाकायचं. हो होय होय टाका. कचरो काढू त्याच्यात.
वाईट वाईट रवलं तर काढ, इतकं कचरो ठेवतो पायाक बघ काय लागतं भरपूर.
हम्म.
कॅमेरा पायाखाली घेऊन दाखवतो तो. तर मित्रांनो हे बघा अजून आमचे बरेच निवडूचे होते बघ. बरेच कोलमी बघा उडता पण जिवंत कोलमी छोटी आहे आणि सृष्टीत निवडल्या माझी. ते नंतर तुमका दाखवतोय. बरेच निवडूचे आहेत अजून, ते निवडून देते का हळूहळू होडियत बसवलंय आणि निवडता. आणि मी आक्या घेऊन रापवतोय आणि ह्या रापासाठी धमाक भरपूर होता, त्यामुळे थोड्या थोड्या वेळान थांबान थांबान राबतोय. आणि आता भरती इली त्यामुळे चिंगूळ आता अशी पुढे चलतली. आता काय गावात ती गावात आपल्याक तशी जी खाऊसाठी हवी आहे ती गावली आहे बघा. बाकी सगळी आहे बघा मॅनग्रोव्ह सगळी दोन्ही बाजू आणि साईडला मोठी नदी जुव्याची. इथून जुव्यावर जाताना इथून होडी असता, होडीन पलीकडे जुव्यावर जायचं. तिकडे पण मस्त चारी साईडने नदी आणि मधीत ती वाडी जुवा गाव पानखोल जुवा. ॲक्च्युली हे हडी गावातच येतं आमच्या. मित्रांनो बिना जाळ्याशिवाय पण पकडूक गावतत. हे बघा दाखवते. पायाक लागतात बघ काय होडी कशा माझ्या अंगार येता. त्याच्यासाठी
हम्म.
लहान मोठे गावतले पण त्याका खूप मेहनत करूची लागता.
दिसतात.
असं पकडूच पकडू शकतो. चिखल ना असं हे करीत जायचो, हातीत दाबीत जायचो. हातीक गावली ना मुठीत तिका पकडायची. उठतात बघ किती
हम्म. दिसले.
असे हातीन गावतात. असे याक निस्त्याक होयत असे हातीन धरून धरून
हम्म.
अंगार उडिये घालतात बघ, दिसतात ना.
बंद करू.
बंद कर दाखवते. मित्रांनो
थांब. हम्म. मित्रांनो.
आता होडी ठेवून येत आहे जागेवर ओमकारची, हा काय, आणि मग दाखवूया आपल्या किती चिंगळे गावले ते. आता झाला जमा, त्यामुळे होता.
होय.
तर मित्रांनो होडी परत त्याच जागेवर ठेवून इलय आणि आता तुमका दाखवते की आपल्याक चिंगळे किती गावले. सृष्टी वतून दाखवत, त्या कागदावरच वतून दाखवा, नाही तर परत आणि भरताना प्रॉब्लेम आहे. तर हे बघा दाखवता, वाटो लावून दाखवता किती होत ते. हे बघा. भारी ना. हे बघा किती गावले, मस्त गावले ना.
हो.
त्याला तर आजच्या दिवसात आमचा जमला मस्त. हा तर काय करायचं याचा
सार आणि भाजी.
सार आणि भाजी.
तिला भाजी आवडता.
हा तिला भाजी आवडता म्हणून आवशी नाही तर काय नाही येणार असती. मित्रांनो मस्त चिंगळे गावले आमका. अशी भरती इली नाही तर अजून गावले असते आणि पाणी अजून सुकता होय. होय चल गावले त्याच्यात समाधान. हे बघा मस्त की गावले आपल्या.
चला तर मित्रांनो जाऊया. हे दोन तीन काढून ना त्या दगडावर ठेवू. ते कशाक ठेवायचे माहित होत? देवासाठी. एवढे नाही, कमी काढायचे. हां ठेव, दगडावर ठेवायचे. हां चल बस. कधी पण इला ना नदीत, कधी काय गावला चिंगूळ विंगूळ तर थोडंसं काढून बाजूक ठेवायचा. ओके चल आता जाऊया. पिशी पिशी बांध, घराकडे जाऊन शिजवता बघूया. चल.